नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 6 डिसेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला अंशतः मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका सर्वदा पाऊससुद्धा आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. एकात दोन ठिकाणी मध्यम सर्वदा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. शक्यता फार कमी आहे, पण आपल्याला एकात दोन ठिकाणी मध्यम सर्वदा पाऊस वातावरण तयार झालं तर पाहायला मिळू शकते. आज दुपारनंतर जर विचार करायचं म्हटलं तर आपल्याला इकडे वाशिम आहे, त्यानंतर यवतमाळ आहे, नांदेड जिल्ह्याचा काही भाग आहे. या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही तुरळक ठिकाणी आपल्याला हलका सर्वदा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला इकडे सोलापूर आहे, सोबतच इंदापूर, त्यानंतर तुळजापूर आहे, पंढरपूर आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह तुरळक सरी पाहायला मिळू शकते. त्यानंतर जत आहे, सोबतच सांगली, विटा, वडूज आहे. या परिसरामध्ये सुद्धा आज दुपारनंतर या ठिकाणी वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका सर्वाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर सातारा आहे, सोबतच वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली आहे, चिपळूण, रत्नागिरी आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका सर्वाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत पाहायला मिळू शकते. त्यानंतर राजापूर आहे, सोबतच कोडोली, सांगली आहे, त्यानंतर सावंतवाडी आहे. या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम सर्वाचा पाऊस मेघगर्जनेसोबत पाहायला मिळू शकते. मित्रो, हवामान खात्यात जर अंदाज पाहायचा म्हटलं तर हवामान खात्याने सातारा आहे, त्यानंतर सांगली आहे, कोल्हापूर आहे, या तीन जिल्ह्यांना आज हवामान खात्याने येलो अलर्ट पावसासाठी दिलेला आहे. यासोबतच आपल्याला पुणे आहे, त्यानंतर रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर सोलापूर आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हलका सर्वाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.